स्टार आमचे मुलगी आहे, ती मुलगीपासून आम्ही आज इथपर्यंत पोचलोय.
आपल्याला साखर भेटले, कोणी दिले बघा, मोठे रील स्टार. आणि चालतो लेंगऱ्यामध्ये दाजींची पण वेळ झाली. आप्पा, काहीतरी दोन शब्द बोला.
तंबाखू तंबाखू खाल्ली हा.
आ, तंबाखू.
बोलायचं बोलायचं काय बोलणार का मला तुम्ही?
आप्पा डायरेक्ट रिअल प्युअर खरं बोलायचं, मग ते कोणाला पटून न पटून लय लोड घ्यायचा नाही. आप्पाचं गणित आपल्याला I like it बरं का, पाहिजे ना. दाजी पण करेक्ट खरंच बोलते ती. आणि यांचं तर काय बघतात आप्पा.
हा, दोन शब्द म्हणजे स्टार आमचे मुलगी आहे, ती मुलगीपासून आम्ही आज इथपर्यंत पोचलोय.
ते आप्पा सांगतात की आम्ही रजिस्टरची मुलगी आहे असं समजून घ्या.
हा हा इथपर्यंत पोचलोय, मग या मुलीमुळे आम्ही पोचलोय.
पुढचं बोला. छान, माझ्या मुलीला सपोर्ट करा
सपोर्ट करा आणि कमेंट करा, बरोबर का?
आणि आमच्या हॉटेलला या.
हा या. हा हा आमच्या हॉटेलला या.
म्हणा की मीच नाही म्हणतो, मग लेंगरे गावात, रेगरे नव, लेंगरे, विटा लेंगरे दहा मीटर.
लेंगरेगाव, लेंगरेगाव, भवानीनगर, विटा रोड.
येस, आम्ही सगळे आलोय, तुम्ही पण या.
हा या, thank you.
आप्पा अशी चेष्टा करतात. आप्पा कलाकाराचं बोलते तर भारी, आता कॉपी केलं करायला लागले बरं. असो, अवश्य नक्की लेंगरे चाल तर हॉटेलला भेट द्या.